राणेनगर येथील एका बोगद्याजवळ सुरू असलेल्या कामामुळे सर्व्हिस रोडवरील खड्डे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे सिमेंटचे मटेरियल घेऊन जाणारे वाहन थांबवून माजी नगरसेवक अमोल जाधव आणि सह्याद्री युवक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खड्डे बुजवून घेतले. मागील चार महिन्यांपासून या ठिकाणी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सुमारे साडेचार मीटर रुंदीचे समांतर रॅम्प करण्याचे काम सुरू आहे. यासाठी हा बोगदा बंद करण्यात आलेला आहे. या कामामुळे येथील सर्व्हिस रस्त्याची मात्र दैना झालेली आहे. दररोज किमान डझनभर तरी दुचाकीस्वार या खड्ड्यांमध्ये आदळून घसरत आहेत. हा रस्ता दुरुस्तीचे काम महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत येते. प्राधिकरणाचा सिमेंट कॉन्क्रीटचे मटेरियल घेऊन येणारा ट्रक येथे आला. श्री जाधव, अजय पाटील, जगदीश शिरसाट आदी कार्यकर्त्यांनी हा ट्रक थांबवत या ठिकाणाचे खड्डे उभे राहून बुजवून घेतले.
गेल्या तीन महिन्यापासून बंद होता. आता या बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे. दिवाळीच्या पहिले हा बोगदा आम्ही चालू करणार आहे. आज या ठिकाणी जे मोठमोठे खड्डे पडत होते, हे काम साईडचं काम थांबून पहिले त्याला सांगितलं, पहिले खड्डे बुजव, त्याच्यानंतर बाकीचे काम कर. त्याच्यामुळे गेल्या दोन तीन दिवसानंतर हा बोगदा नागरिकांसाठी खुला होईल. आमच्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक आहे, शाळेचे विद्यार्थी असतात आणि या रस्त्यामुळे कमीत कमी दहा वीस हजार लोकांचं इकडनं येणं जाणं असतं. हा बोगदा चालू झाल्यामुळे या भागातील मोठा सगळ्यात जास्त फायदा या परिसराला होईल असं मला वाटतं. आणि दिवाळी आणि आता दोन दिवसात आम्ही परत ढगे साहेबांना भेटून ज्या जे छोटे मोठे खड्डे हायवेवरती, आता कालच कालच एक अपघात झाला, अपघात न हो यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. जो करून चांगलं काम आपल्या परिसरात झालं पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत.
ते अक्षरशः मोटरसायकलवाले ब्रेक दाबला का ते खड्ड्यांमुळं खाली पडत होते. छोटे मोठे रोज अपघात होत आहे. त्याच्यामुळं आता आमचे नगरसेवकांनी इथे जे काम चालू होते ते थांबून रस्त्यावरती काय जे खड्डे होते ते बुजवण्याचा त्यांनी त्यांच्याकडनं प्रयत्न केला आहे. तर आमची सर्व स्थानिकांच्या वतीने अधिकाऱ्यांना विनंती राहील की या हायवेच्या आजूबाजूचे रस्ते पण नीट करा आणि हा बोगदा स्थानिक नागरिकांना खुला करण्यात यावा, हीच आमची मागणी राहील.
राणेनगर येथील बोगद्याची रुंदी वाढवण्याचे काम मागील काही दिवसांपासून सुरू आहे. बोगद्याचे काम सुरू असल्याने या ठिकाणाहून ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठी चक्कर मारण्याची वेळ येते आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी किमान पायी जाणाऱ्यांसाठी हा बोगदा खुला करण्याची मागणी पुन्हा सह्याद्री मंडळातर्फे करण्यात आलेली असून ती अंमलात आणली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी दिला आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.